आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
बलुतेदार संघ महाराष्ट्र राज्य शांती सेनेतर्फे 27 मार्च रोजी दुपारी 2 वाजता पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जुन्नर तालुक्यातील निमदरी गावात दलित समाजाच्या वस्तीमध्ये होऊ घातलेल्या रस्त्याचे काम काही समाजकंटकांनी बंद पाडल्याबाबत निमदरी येथे समाजावर झालेल्या अन्यायाबाबत मोर्चा काढण्यात येणार आहे, अशा स्वरूपाचे निवेदन महाराष्ट्र राज्याध्यक्ष नामदेव थोरात यांनी गटविकास अधिकारी जुन्नर यांना दिले होते. यावेळी नामदेव थोरात हे मोर्चाला सामोरे गेले व लवकरच रस्त्याचे काम करा अशी मागणी केली. बलुतेदार संघ महाराष्ट्र म्हणजेच शांती सेना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तसेच गोरगरीब शेतकरी, वंचित, मजूर, भटके विमुक्त, मागासवर्गीय, बेघर, आदिवासी, मुस्लिम इत्यादी समाजातील लोकांचा न्याय व हक्काकरिता काम करत असते. निमदरी गावात मागासवर्गीय वस्तीकडे जाणाऱ्या व निधी मंजूर झालेल्या रस्त्याचे खडीकरण झालेले आहे व आमदार फंडातून डांबरीकरण काम बंद पाडले आहे. हे काम निमदरी तालुका जुन्नर गावातील काही लोकांनी समाजकंटकांनी बंद पाडले आहे. हे काम त्वरित चालू न झाल्यास त्या समाजकंटकांवर ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल करण्यात यावा व त्वरित काम मार्गी लावण्यात यावे, नाहीतर एप्रिलमध्ये पुन्हा मोर्चा, घेराव व निदर्शने करण्यात येतील असा इशारा बलुतेदार संघ महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष नामदेव थोरात यांनी दिला आहे. यावेळी मोर्चाला जुन्नर गटविकास अधिकारी सामोरे गेले व निवेदन स्वीकारले. निवेदनाच्या प्रती या जुन्नर तालुक्यातील प्रशासनाला उपस्थित मोर्चेकरी यांच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. जुन्नर, आंबेगाव, खेड, पारनेर व इतर तालुक्यातील बलुतेदार संघ कार्यकर्ते व सदस्य या मोर्चामध्ये सामील झाले होते. नेतृत्व महाराष्ट्र बलुतेदार संघ शांती सेनेचे राज्याध्यक्ष नामदेव थोरात यांनी केले. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, सावरगाव, जुन्नर, पुणे.